नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत पाटील. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल कृषी सेवावर. शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर महाराष्ट्र तसेच पूर्ण भारतभरामध्ये कापसाचं सर्वीकडे उत्पादन हे घेतलं जातं आणि या उत्पादनावर जर सर्वात मोठा परिणाम जर कोणत्या होत असेल तर तो असतो किडींचा, आणि किडीमध्ये पण खास करून बोंडअळीचा. आता बोंडअळ्या ह्या तीन प्रकारच्या असतात. त्यात जर बघितलं आपण तर हिरवी बोंडअळी, शेंद्री बोंडअळी आणि ठिपक्याची बोंडअळी. तर या तिघं बोंडअळ्यांमुळे जवळपास कापसाच्या उत्पन्नामध्ये कमीत कमी दहा ते वीस टक्केपर्यंत नुकसान हे होऊ शकतं. म्हणून मी आपणास आज जी आपली गुलाबी बोंडअळी आहे, ज्याला आपण पिंक बोलवम असं म्हणतो, तिचं नियंत्रण कसं करावं, तिचा प्रादुर्भाव कसा होतो, त्याविषयी मी आपणास आज मार्गदर्शन करणार आहे. चला तर मग सुरू करूया आपण आपलं आजचं मार्गदर्शन कपाशीवरील बोंडअळीचं. शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर सर्वात पहिले महत्त्वाचं ही जी काही आपली बोंडअळी होती ही दोन हजार दोनच्या अगोदरपासून आपल्या पिकांवर सर्वात जास्त याचा इफेक्ट व्हायचा. पण जसं दोन हजार दोनमध्ये बी टीचं आपल्याला मान्यता भेटली, बी टी म्हणजे काय, बॅसिलस थुरिंजिएन्सिस, याची जशी आपल्याला मान्यता भेटली, त्यानंतर दोन हजार सहापासून जर बघितलं आपण तर सर्वसामान्य माणसांसाठी किंवा पूर्ण प-, शेतकरी बंधूंसाठी बी टी ही अवेलेबल व्हायला लागली. म्हणजे बी जी टू म्हणजे ती बोलगार्डमध्ये असेल, फ्युजनमध्ये असेल किंवा एक्सजीनमध्ये असेल, सर्वीकडे ती बी टी आपल्याला अवेलेबल व्हायला लागली. आणि मग आपलं, अ, कापसाचं जे काही उत्पन्न होतं किंवा जे काही बोंडअळीचं नुकसान व्हायचं ते आपण ट्रिमंडसरित्या कमी करण्यामध्ये यशस्वी व्हायला लागलो. त्यानंतर दोन हजार आठमध्ये जर बघितलं आपण तर गुजरातमधून क्राय वन ए सी यास गुलाबी बोंडअळीमध्ये प्रतिकारक्षमचा असा गुण टाकण्यात आला. दोन हजार नऊ दहामध्ये महाराष्ट्रामध्ये बी टी कापसाला गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आढळण्यात आला. दोन हजार चौदामध्ये जर बघितलं आपण तर गुजरातमध्ये बी जी टू कपाशीवर सुद्धा गुलाबी बोंडअळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आढळून आला. आणि दोन हजार सतरामध्ये जर बघितलं आपण तर महाराष्ट्रात बी जी टू कपाशीवर सुद्धा याचा प्रादुर्भाव व्हा-, व्हायला लागला. म्हणजे जरी समजा बी टी कापूस असेल, आपल्याला काय वाटतं की आपण बी टी घेतला म्हणजे बी टी कापूस घेतला म्हणजे आपल्या याच्यावर बी टी पण, अ, गुलाबी बोंडअळी किंवा दुसरी बोंडअळी येणारच नाही, असं न शेतकरी बंधूंनो, याच्यावर देखील प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून त्याचं नियंत्रण कसं करावं हे मी तुम्हाला आज स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. ही झाली आपली थोडीशी हिस्ट्री. आता पहिलं जर बघितलं आपण तर याचा परिणाम काय होतो गुलाबी बोंडअळीचा तो आपण पहिल्यांदा बघूया. पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, उत्पन्नामध्ये घट होते.
किडलेल्या कापसामुळे बाजारभाव जर बघितला आपण तर तो आपल्याला अत्यंत कमी भेटतो. उत्पादनात च्या खर्चामध्ये जर बघितलं आपण उत्पादन खर्चामध्ये खूप वाढ होते. जिनिंगवर देखील त्याचा परिणाम होत असतो. रुईची प्रत खालावते आणि सरकीतील तेलाचे प्रमाण जर बघितलं आपण ते देखील कमी कमी व्हायला लागतं या एकट्या गुलाबी बोंडअळीमुळे. आता गुलाबी बोंडअळीचे मी तुम्हाला काही स्क्रीनवर काही चित्र दाखवतो शेतकरी बंधूंनो, ते आपण बघू शकतात. त्याला आपण लार्वा, प्युपा, एग असं जनरली म्हणतो, म्हणजे अंडी अवस्था, कोश अवस्था आणि अळी अवस्था. हे तुम्हाला मी तिघं चौथी ते दाखवलं. बघा, प्रौढ किडा कसा असतो, अळी अवस्था कशी असते, अंडी अवस्था कशी असते, अळी अवस्था कशी असते आणि कोश अवस्था कशी असते. या या चारही अवस्था या अत्यंत महत्त्वाच्या असतात तुमच्या बोंडअळीमध्ये. आता गुलाबी बोंडअळीचा जर तुम्ही जीवनक्रम बघितला, जसं मी सांगितलं जनरली वगैरे की अंडी अवस्था ही साधारण जर बघितलं आपण तर तीन ते पंचवीस दिवसापर्यंत असते. त्यानंतर जर बघितलं आपण अळी अवस्था ही साधारण आठ ते एकवीस दिवसापर्यंत असते. अशा पद्धतीने याचं जर आपण हे बघितलं म्हणजे अवस्था, वेगवेगळ्या अवस्था ही आपल्याला जरी आपल्याला स्क्रीनवर दिसत असेलच, तर त्याच्यामध्ये दोन आवाज असतात, म्हणजे एक कमी कालावधी अवस्था असते आणि एक दीर्घ कालावधीची जरी याच्यामध्ये अवस्था असते. आता जो काही कोश अवस्था असते शेतकरी बंधूंनो, ही थोडी दीर्घ अवस्था असते. पतंग अवस्था ही जवळपास पाच ते एकतीस दिवसाची असते आणि कोश अवस्था जर बघितली आपण तर ती जवळपास सहा ते वीस दिवसाची असते. आता याच्यामध्ये आपल्याला कंट्रोल करणं तर गरजेचं आहेच आहे, पण या बोंडअळीचा जो काही प्रसार होतो शेतकरी बंधूंनो तो एका हंगामातून दुसऱ्या हंगामात, दुसऱ्या हंगामातून तिसऱ्या हंगामात, तिसऱ्या हंगामातून चौथ्या हंगामात, म्हणजे खरीप, रबी, समर, त्याला म्हणतो आपण पावसाळी, हिवाळी, उन्हाळी, असा प्रसार हा होत असतो. म्हणून आपण जर बघितलं आपण तर त्याचा प्रसार होत असताना आपल्याला वाटतं की चला आता आपण अळी कंट्रोल करून टाकली म्हणजे पुढच्या वेळेस येणार नाही, असं नसतं. तो कोश जो जिवंत असतो आणि त्या कोशाद्वारे परत त्या पुढच्या पिकावर येतो आणि पुढच्या पिकावर परत आपल्या कापसावर जनरली येत असतो. म्हणजे त्याचे ज्याला म्हणतो आपण होस्ट प्लांट, त्याच्यावर तो जनरली जगतो किंवा मातीमध्ये जगतो आणि परत पुढच्या वेळेस त्याचा प्रादुर्भाव आपल्याला तो जात असतो. बघा त्यांनी दिले बघा क्लिअर क्लिअर सुप्त अवस्थेत बघा. पहिले जर बघितले आपण तर मागील हंगामातील पिके समजा हे अळी, कोश, पतंग, अंडी, अळी. एक क्षणात जर बघा याच्यामध्ये जर बघितलं आपण तर ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर बघा बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे सर्वात जर मोठा कालावधी जर बघितला आपण तर तो जो काही याचा जो काही प्युपल प्युपल स्टेजचा असतो तो जानेवारीपासून तर मे जूनमध्ये तो सर्वात जास्त जनरली येतो. म्हणजे तुमचा जानेवारी ते जुलै हा सर्वात अवघड काळ आहे त्या बोंडअळी व येण्याचा, आणि तिथून पुढं जनरली त्याचा प्रादुर्भाव जनरली पिकांवर हा होत असतो शेतकरी बंधूंनो. मी तुम्हाला थोडासा चार्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं जर बघितलं आपण तर याला म्हणतो आपण डोमकळी. डोमकळी म्हणजे काय, जी प्रादुर्भाव झाला आहे ज्या ठिकाणी गुलाबी बोंडअळीची अळी किंवा काहीतरी एग्ज वगैरे असतील, ही कडे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे हा नुकसानीचा प्रकार, याला आपण डोमकळी देखील म्हणतो. फुल.
नुकसानीचा प्रकार जर बघितला तर बघा आणखी त्यांना तुम्हाला दिलं बघा, जनरली वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर ड्रॉप होतात किंवा ज्याला म्हणतो आपण स्क्वेअर्स म्हणजे पात्या ज्याला म्हणतो आपण, पाते देखील ड्रॉप होतात. आणि जर आपण पाते काढून बघितलं शेतकरी बंधूंनो, तुम्हाला बघा क्लिअर दिसते बघा इथं आळी, अशी आळी त्याच्यामध्ये ती असते. तर अशा पद्धतीने आणि जर आणखी आणखी नुकसानीचा प्रकार बघितला आपण तर ती आळीमध्ये म्हणजे कापसामध्ये पण राहू शकते, फुलामध्ये पण राहू शकते आणि पूर्ण जीवनक्रम जनरली ती कापसामध्ये ती पूर्ण करते शेतकरी बंधूंनो. म्हणून तुम्हाला त्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. बघा अशा प्रकारे सर्व बोंड हे होऊन जातात. तुम्हाला फक्त बाहेर दिसतो की बोंडचं एकदम लहान चित्र दिसतं, पण आतमध्ये जर तुम्ही बोंड पूर्णपणे बघितलं तर ते पूर्ण कापसाच्या कापसाला खाऊन टाकतं, कापसाच्या कवड्या कवड्या करून टाकतं आणि त्यामुळे आपला जो काय बाजारभाव असतो तो अत्यंत कमी भेटतो किंवा मजूर देखील इंटरेस्टेड नसतात तुमचा तो कापूस वेचायला येण्यासाठी, कारण सर्व बोंड हे मिचके होऊन जातात, त्याला म्हणतो आपण अत्यंत सुकडून जातात जनरली वगैरे. म्हणून याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. आता कंट्रोल कसं करावं, आता ही तुम्हाला झाली पार्श्वभूमी तुमच्या गुलाबी बोंडअळीची, पण तिला कंट्रोल कसं करावं हे देखील महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला एकात्मिक व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो. म्हणजे आपल्याला केमिकल उपयोग नाही करायचा आहे तर इंटिग्रेटेड त्याचा आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. मग त्यात जर बघितलं आपण तर हंगाम संपल्यानंतर, लागवड लागवड करतेवेळी आणि लागवड केल्यानंतर या तीन स्टेजमध्ये तुम्हाला त्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. यात जर बघितलं आपण तर स्वच्छता मोहीम तुम्हाला राबवणं गरजेचं आहे. स्वच्छता मोहीम म्हणजे काय की जे काही पराठे असतील किंवा कापसाचे इतर औषध जे काही शेतामध्ये पडले असतील वगैरे ते एका बांधावर म्हणा किंवा गावातही साठवण करायची नाही आहे, ते तुम्हाला त्याचे लांब तरी साठवण करायची आहे. आणि उन्हाळ्यातही जमीन तर एक त्याला जाळून टाका आणि उन्हाळ्यामध्ये खोल नांगरट घेणं अत्यंत गरजेचं असतं, कारण ते कोश हे जमिनीमध्ये असतात. जिनिंग मिल जर बघितले आपण, म्हणजे तुमच्याकडे प्रत्येकाकडे आपल्या सुतगिरणी असते किंवा जिनिंग मिल या सर्वीकडे आता अवेलेबल व्हायला लागल्या आहेत, तर हे कपाशी जिनिंग मिलमध्ये होण्या अगोदर प्रक्रिया करून घेणं अत्यंत गरजेचं आहे बियाण्याला. जर प्रक्रिया करणं उशीर झाला असेल तर धुरीजन्य कीटकनाशकाची प्रक्रिया करून घेणं गरजेचं आहे. तसंच पतंग आकर्षित करण्यासाठी कामगंध सापळे ज्याला म्हणतो आपण फिरोमन ट्रॅप्स वगैरे ते देखील लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे शेतकरी बंधूंनो. तसंच लागवड जर बघितली आपण कापसाची तर पूर्व हंगामी लागवड शक्यतो टाळणं गरजेचं आहे. म्हणजे काय, जसं आपला खरीप जूनमध्ये सुरू होतो तर बरेच शेतकरी बंधू काय करतात, एप्रिलमध्ये लागवड करून देतात, बरोबर आहे. तर तसं करू नका शेतकरी बंधूंनो, पूर्व हंगामी लागवड करणं हे टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला जूनमध्ये कापसाची लागवड आहे आपली, तर तुम्ही पंधरा मे नंतर जर लागवड केली तर it may be considerable जर तो तुमचा बागायती कापूस असेल तर, पण कोरडवाहू असेल तर पंधरा जून नंतरच लागवड करणं अत्यंत गरजेचं आहे.
एकाच वेळी पेरणं जे काय तुमचे जनरली असेल वगैरे पेरणी जे काय पेरणी करायची आहे आणि एकाच वेळेस वेचणी देखील करणं गरजेचं आहे शेतकरी बंधूंनो. कारण कापूस जर बघितला आपण तर तो साधारण एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा आहे. पण अजूनही आपल्या भारतामध्ये जर बघितलं आपण तर वन टाईम बोल ब्रस्टिंग म्हणजे एका वेळेस सर्व बोंड फुटतील अशी व्हरायटी अजून आपल्याकडे डेव्हलप झालेली नाही आहे. जर ती डेव्हलप झाली तर आपण वन जसं तुमच्या भारतामध्ये बा बाहेर जर गेले समजा तर त्या ठिकाणी कसं असतं, एकदाच कापूस फुटतो आणि एकदा वेचून आपण त्याला मोकळा होतो. पण आपल्याकडे कसं आहे, तो तुमचा सप् सप्टेंबर ते ऑक्टोबरपासून तर पार जानेवारी फेब्रुवारी काही काही शेतकरी बंधू तर पार एप्रिलपर्यंत त्या कापसाला ठेवतात. तसं करायचं नाही आहे. आपण त्याला एक दो एकदा दोनदा फार फार तर चारदा त्याला वेचणी करून मग कापसाला आपण त्याला काढून त्याला फिरून पे काढून त्या जमिनीच्या बाहेर टाकून द्यायचे. तसेच सर्व प्रतिबंधक उपाय देखील करणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, नियमित संरक्षण करणं गरजेचं, त्याला म्हणतो आपण सर्वेक्षण करणे म्हणजे काय, तुमचं ऑब्झर्वेशन ज्या काय तुमच्या शेत असेल वगैरे त्याच्यावर करणं गरजेचं असतं. म्हणजे फुलाचं असेल किंवा बोंडाचं असेल याचं नियमित सर्वेक्षण करायचं आहे. म्हणजे फुलामध्ये बोंड किंवा तुमच्या त्या बोंडामध्ये आळी आहे का नाही ते बघणं गरजेचं आहे. कामगंध सापळे हे तुम्हाला लावणं गरजेचं आहे. जवळपास तुमच्या पंचायतीतून त्याच्यामध्ये पाच कामगंध सापळे लावणं गरजेचं आहे. गुलाबी बोंडअळीग्रस्त डोमकळ्या तोडून आतील अळीसह नष्ट करणं गरजेचं आहे. तसंच प्रादुर्भाव झालेली व गळलेली पाते जे काय असेल वगैरे नष्ट करायचं आहे. आणि पतंगांना आकर्षित करण्यासाठी प्रकाश सापळे ज्याला म्हणतो आपण लाईट ट्रॅप आणि फिरोमॅन ट्रॅप लावणं अत्यंत गरजेचं. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, याला आपण लाईट ट्रॅप आणि फिरोमॅन ट्रॅप असं आपण शेतकरी बंधूंनो म्हणत असतो. तसंच जर बघितलं आपण तर पुढचं जर बघितलं आपण तर कामगंध सापळा लावताना आपण काय काळजी घेणं गरजेचं आहे, तर त्याचा उंचीवर जास्त उंचीवर एक फुटापेक्षा जास्त उंचीवर त्याला लावणं गरजेचं आहे. जसजशी पिकाची वाढ होते तशी सापळ्याची उंची देखील वाढवणं गरजेचं आहे. म्हणजे सब पीक जसं वाढेल तर त्याची उंची देखील वाढवणं गरजेचं आहे. दोन सापळ्यातील अंतर जवळपास दहा मीटर ठेवणं गरजेचं आहे. तसंच ल्युअर ज्याला म्हणतो आपण ते एक केमिकल असतं शेतकरी बंधूंनो, ज्याच्यामुळे मादी ही आकर्षित होते किंवा नर मादी ही आकर्षित होते आणि त्या ठिकाणी येऊन ती अंडे घालत असतात वगैरे. म्हणून तो लिव्हर जो काय असेल वगैरे तो लावण्यापूर्वी हात स्वच्छ लावून मगच तो लिव्हर जर टाकायचा आहे, ज्याला म्हणतो आपण एक प्रकारचे सोडायचं आहे. लिव्हर तीस दिवसात किंवा कंपनी नमूद केलेल्या कालावधीने बदलावा. म्हणजे असं नाही की एकदा टाकलं म्हणजे आपलं काम संपलं, असं करायचं नाही आहे. तुम्हाला एकदा टाकला थर्टी डेजपर्यंत म्हणजे महिनाभर त्याला ठेवायचं आहे, महिनाभर त्याची व्हॅलिडिटी संपून जाते, महिनाभरापर्यंत परत त्याला त्याला चेंज करायचं आहे. सापळ्यात अडकलेले पतंग जर मेले असतील तर त्यांना बाहेर काढून आपण नष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जे काय तुमच्या प्रकाश सापळ्यामध्ये जे काय तुमच्या अडकलेले असतील याचं कलेक्शन करा, त्यांचं डिस्ट्रक्शन करून द्या. त्याचं जैविक नियंत्रण बघितलं आपण तर पाच टक्के निंबोळी अर्क किंवा आझारॅक्टिन पंधराशे पी पी एम, तसेच बिवेरिया बोलविया एक पॉईंट पाच टक्के विद्राव्य घटक असलेलं, तसेच ट्रायकोगार्ड ट्रायकोकार्ड ज्याला म्हणतो आपण ट्रायकोग्रामा व्हिरिडी बॅक्टरी या परोपजीवी कीटकाचा गांधील माशीन देखील आपण त्याला उपयोग करायचा आहे. साधारण प्रति हेक्टरी तुम्हाला दीड लाख अंडी सोडणं गरजेचं आहे आणि हे पन्नास ते साठ दिवस झाल्यानंतर दोन वेळा याची तुम्हाला लावणी करायची. अशा पद्धतीने तुम्हाला ट्रायकोगार्ड शेतकऱ्यांच्या शेतामध्ये किंवा पानाच्या आतल्या बाजूमध्ये त्याला व्यवस्थित पिनआउट करून द्यायचं शेतकरी बंधूंनो. तसेच अळीवरील जे काही परोपजीवी कीटक असे वगैरे ती ती देखील तुम्हाला याच्यामध्ये गरज गरजेचं आहे. तुम्हाला आपण ब्रेकॉन किंवा आपलेंटिस आपण एखाद्या किडीला बघून मारून टाकतो असं करायचं नाही आहे. ही ज्याला म्हणतो आपण फ्रेंड कीटक असते, फ्रेंड किडी असते, म्हणजे आपलेंटिस किंवा ब्रेकॉन असं वाढवणं गरजेचं आहे. रासायनिकसाठी जर बघितलं आपण शेतकरी बंधूंनो तर महत्त्वाचं गोष्ट म्हणजे काय, प्रोफॅनोफॉस पन्नास टक्के ई सी, क्लोरोपायरिफॉस वीस टक्के ई सी, क्युनॉलफॉस वीस टक्के ई सी, इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के ई सी, थायोबेनकार्ब पंचा पंच्याण्णव टक्के डब्ल्यू पी, लॅमडा सायपरमेथ्रिन पंचवीस टक्के ई सी, फेनवरेट वीस टक्के ई सी, प्रोफॅनोफॉस पंचवीस टक्के ई सी. प्रमाण यांच्यापैकी कोणते एक ते दोन कीटकनाशक घ्यायचे आहेत आणि हे तुम्हाला घ्यायचं आहे दहा मिली सॉरी तीस मिली समजा प्रोफॅनोफॉस, पंचवीस मिली क्लोरोपायरिफॉस, पंचवीस मिली क्विनालफॉस हे तुम्हाला दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्हाला फवारणी करायचं आहे. पण त्याच्यावर तुम्हाला काय घ्यायचं तुम्हाला पहिले सांगितलं आपण E T L level, economic threshold level, ज्याला म्हणतो आपण आर्थिक नुकसान पातळी बघायची आहे, संकेत पातळी म्हणजे जगाने जगवण्यासाठी. जर समजा आठ पतंग प्रति सापळा प्रति दिवस जर तुम्हाला आढळायला लागले तर समजून घ्यायचं आपल्याला आता ही जी काही आपली बोंडअळी आहे, गुलाबी बोंडअळी, हिला तुम्हाला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. मग तुम्ही यांच्यापैकी कोणतीही एक ते दोन कीटकनाशकं वापरू शकता दिलेल्या मात्रेनुसार. यात तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या शेतकरी बंधूंनो आणि तुम्ही त्याला कंट्रोल हे करू शकता. तसंच हंगाम वेळेवर संपवणं गरजेचं, तुम्हाला पहिले सांगितलं मी, म्हणजे नुसता कापूस फुटतोय किंवा कापूस त्याला बाहेर येतोय म्हणजे आपण त्याला चालूच ठेवायचं असं करायचं नाही, अतिलोभ करायचा नाही आहे. साधारण लावणी केल्यानंतर साडेचार ते पाच महिन्यानंतर किंवा तीन ते चार वेचणी झाली की लगेच कापसाला उपटून बाहेर फेकून द्यायचं आहे किंवा त्याला पूर्णपणे जाळून टाकणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही पद्धतीने फर्दर घ्यायची नाही आहे. डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये याला आपला हंगामाला स्टॉप करून द्यायचा आहे. हंगाम श संपल्यानंतर शेतामध्ये जनावरे किंवा मेंढ्या शेळ्या चरण्यासाठी सोडणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून ते पाला वगैरे सर्व तो खाऊन घेतील. असं होत नाही तो पाला खाल्ला म्हणजे काय जनावरं मरत नाही शेतकरी बंधूंनो, ते सोडलं गरजेचं आहे. तसंच ह्या जर गोष्टी केल्या आपण तर तुमचं चांगल्या पद्धतीने जे काय तुमची गुलाबी बोंडअळी आहे ही तुमचं चांगल्या पद्धतीचं नियंत्रण हे होऊ शकतं. म्हणून माझी सर्व शेतकरी बंधूंना व माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना ही माझी कळकळीची विनंती आहे की आपण ह्या पद्धतीने जर आपण गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण केलं तर चांगल्या पद्धतीने नियंत्रण येऊ शकतं. म्हणून सर्वांनी हे नियंत्रण करावं ही नम्र विनंती. धन्यवाद. तसं तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली शेतकरी बंधूंनो, आपल्याला सदर जी काही माहिती आहे ही आपल्याला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील डॉक्टर बी व्ही बेदे सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ आहेत ते कापूस संशोधन केंद्र नांदेड येथे. तर यांच्याद्वारे आपल्याला ही माहिती आपल्याला त्यांनी उपलब्ध करून दिली आहे आणि ती मी आपणास आपल्या यूट्यूब चॅनल थ्रू सर्वांसाठी ती पाठवत आहे. तर आपण त्या माहितीचा उपयोग करून घ्यावा व कापसाचं जास्तीत जास्त कीडविरुद्ध उत्पन्न घ्यावं ही माझी नम्र विनंती. जर काही अडचण असेल तर नक्कीच कॉमेंट करा, काही प्रॉब्लेम असतील तर ल तरी देखील कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून देखील जर सबस्क्राईब करायचा बाकी असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला जे काही नवीन नवीन व्हिडिओ आहेत हे आपल्याला डायरेक्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती येऊ शकतात. शेतकरी बंधूंनो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.